नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे आई अशा काळजीत बसलेल्या आहेत. आईंना सगळ्या त्या गोष्टी आठवत आहेत की तुमच्या या बिझनेसमुळे आसपासच्या लोकांच्या जीवावर बेतत असेल तर तुमचं लायसन रद्द होईल वगैरे सांगितलेलं असतं ते, आणि त्यामुळे समीर जो रडत असतो ते आठवतंय सगळं. आई रडत रडत देवाला म्हणताय, देवा मी कुठे कमी पडले तुझ्या आराधनेत की माझ्या एकामागोमाग एक संकट येत आहेत माझ्यावर. यांच्यासाठीच ते बोरतळचं घर मी सोडवायला गेले होते, पण झालं काही उलटच आहे. आहे कधी नव्हे ते माझ्यापासून दूर गेलेत, यासाठी नव्हता घातला घाट हा मी, असं म्हणून आई खरंच खूप रडतात. पण प्रेक्षकांना हा एपिसोड शेवटपर्यंत बघा, एक नवीन वेगळंच वळण लागलंय बरं का या एपिसोडला. तर इकडे नर्मदा मावशी येतात आणि हाक मारतात, शुभाताई अहो. मग आई म्हणतात, नर्मदाताई अहो, सोसायची ताकद असते म्हणून जेव जास्त दुःख देतो का हो आपल्याला. तर नर्मदा मावशी म्हणतात, अहो ताई मगाशी तर तुम्ही आमचा एवढा उत्साह वाढवलात आणि आता हे काय, हे बघा आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत. परिस्थितीने अश्रू दिलेत पण तुमच्या आसवाने तुम्ही बाग फुलवू शकतात असं तुम्ही म्हणाला होतात ना ताई. तर नर्मदा मावशी म्हणतात, अहो ताई तुम्ही आमच्या लीडर आहात, तुमच्याकडे बघूनच आम्हाला लढायला उभं राहावं असं वाटतं, तुम्ही जर हातपाय गाळले तर कसं होईल, असं सगळं बोलणं चालू आहे. आणि आता तोपर्यंत सुमन पण आली आहे बरं का तिथे. ती येता येताच म्हणते, हातपाय गाळेल ती शुभा कसली असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांना नर्मदा मावशी तिकडनं जातात. सुमन पण विचारते, काय गं शुभा, आणि मग म्हणते, शुभा काय गं हे सगळं ऐकलं मी, काय जे काही झालं जे काही घडलं ते सगळं खूपच वाईट झालं, पण नशीब कुणाला काही दुखापत नाही झाली. तर आई पण हो गं असं म्हणतात. मग सुमन म्हणते पुढे, शुभा तू बरी आहेस ना असं विचारते आणि म्हणते, आमची शुभा ना फिनिक्स पक्षी आहे जो राखेतून सुद्धा उंच भरारी घेतो. तर आई म्हणतात, सुमन तू आणि सगळ्या बायका तुमचा किती आधार आहे गं मला. तर आई सुमन पण म्हणते, आहे ना, मग आता उठायचं आणि कामाला लागायचं हो की नाही. तर मगाशी झाले होते मी थोडी निराश पण आता नाही. तर आई म्हणतात, जरा सावरतात स्वतःला आणि म्हणतात आता उभं राहायलाच पाहिजे. आणि मग आईंच्या डोक्यात काय येतं बघा, आणि आई म्हणतात मी उभी राहीन मी, पण तू काहीतरी म्हणाली होतीस ना स्पर्धा आहे म्हणून कसली तरी, तर नाव काय त्याचं, तर आज डब्यात काय असं सुमन त्या स्पर्धेचं नाव सांगते. तर आई विचारतात त्याचं पहिलं पारितोषिक 5 लाख रुपये आहे ना, तर सुमन पण हो म्हणून उत्तर देते. आणि मग आईंच्या डोक्यात परत ते नारडाबाईंचे शब्द आठवतात की त्यांनी म्हटलेलं असतं की पुढच्या 2 आठवड्यात 5 लाख रुपये जमा आणून द्यायचे वगैरे माझ्याकडे, हे नाहीतर इथून पुढे प्रत्येक रकमेवरती व्याज वगैरे लागेल, हे सगळं आठवतंय आईंना. आणि आई म्हणतात मी भाग घेणार आहे त्याच्यात, असं आता आईंनी सांगितलंय. बघूया आई स्पर्धेत भाग घेऊ शकतात का ते. तर इकडे सीमा विचारते समीरला हाका मारून, समीर काय रे काय करतोयस, केव्हाचा लॅपटॉपवर आहेस, काय चाललंय तुझं? तर समीर म्हणतो इन्व्हेस्टिगेशन करतोय मी जरा. तर सीमा विचारते इन्व्हेस्टिगेशन कसलं? तर समीर कसा म्हणतो बघा, पंप रूम मध्ये जी काही आग लागली ना त्याचं. तर सीमा विचारते का काय झालं?
तर सीमा गणित बसत नाहीये का असं समीर म्हणतो. म्हणजे आग लागण्याआधीचं फुटेज दिसतच नाही असं समीर सांगतो इकडे. आणि मग सीमा पण लगेच कसं बोलते बघा. ती म्हणते आगीत गेला असेल ना सगळं. तर समीर म्हणतो नाही नाही, मी तुला काय म्हणतोय ते कळलेलं नाहीये. मी म्हणतोय की आग लागेपर्यंतचं फुटेज ते दिसत नाहीये असं म्हटल्यानंतर समीर म्हणतो मला काय म्हणायचंय, आग लागली, सगळं सामान जळालं किंवा कॅमेरे पण जळाले, सगळं मान्य आहे मला, पण जोपर्यंत आग लागलीच नव्हती तोपर्यंतचं तर फुटेज असेल ना असं विचारल्यानंतर सीमा बघा कशी शॉक होते. समीर विचारतो पुढे ते का दिसत नाहीये? जो कोणी माणूस होता किंवा जी कोणी व्यक्ती होती त्या व्यक्तीने आधी कॅमेरे बंद केले असं समीर सगळं स्पष्टीकरण देतो आणि म्हणतो मग ती व्यक्ती तिथे गेली आणि जाणीवपूर्वक त्या व्यक्तीने आग लावली असं सांगतो तो. आणि म्हणतो हा घातपात झालाय, अपघात नाही झालेला, चुकून नाही झालेलं. तर सीमा एकदम दचकून म्हणते अरे काय बोलतेस तू? तर समीर म्हणतो मी खरं तेच बोलतोय. माझं स्पष्ट म्हणणं आहे की ही आग कोणीतरी लावलेली आहे आणि ज्या व्यक्तीने ही आग लावली त्याच व्यक्तीने कॅमेरे बंद केले. आता सीमा धावत धावत समीरजवळ जाते आणि विचारते म्हणजे तुला असं म्हणायचं, म्हणजे तुला काय म्हणायचं असं विचारते. तर समीरना लॅपटॉप बंद करतो आणि म्हणतो म्हणजे मला असं म्हणायचंय की हे प्रकरण साधंसुद्धा नाहीये, हा घातपात आहे, जाणून बुजून कोणीतरी आग लावली. तर सीमा म्हणते हे हे काही काय समीर, इतक्या रात्री आपल्या घरी आग लावायला कोण येणार आहे असं सीमा स्वतःच विचारते आणि म्हणते हे बघ तू उगाच जास्त विचार करू नको, नाहीतर तुला त्रास होईल. तर समीर म्हणतो नाही त्रास होतोच आहे अगं मला असं पुढे सांगतो बरं का. आणि म्हणतो आणि काय आहे ना, आपल्या इथे आग लावण्यासाठी बाहेरच्या व्यक्तीने यायची गरजच नाहीये. तर सीमा एकदम दचकून म्हणते काय म्हणजे तुला काय म्हणायचंय की हा आग घरातल्या कोणी लावली आहे का? तर समीर म्हणतो तू लावलीस असं डायरेक्ट म्हणतो बरं का सीमाला. तर सीमा लगेच कशी ओरडते बघा काय. तर समीर म्हणतो लगेच तुझा काही संबंध नाहीये ना. तर सीमा म्हणते हो संबंध आहे ना, माझा संबंध आहे असं म्हणते, मी ती आग बघितली आणि विझवायला गेले. तर समीर म्हणतो हा तेच तर मला कळत नाहीये, सामान्य माणसांचं काय होतं की आग लागली, आग दिसली की माणसं आगीपासून लांब पळतात, तू काय म्हणजे कुठलं डोकं वापरलंस, डायरेक्ट आग दिसल्यावर आगीतच कशी काय घुसलीस? तर सीमा म्हणते अरे मी ते ना म्हणजे स्विच बंद करायला गेले होते. तर समीर विचारतो की तुला कसं माहिती होतं की स्विचमुळे आग लागतेय वगैरे, काय तुला कसं माहिती होतं? तर सीमा म्हणते समीर हे बघ तू ना उगाच माझ्यावरती नसते संशय घेऊ नकोस, जरा ततपप होतोय पण तोरा बघा कसा आहे. तर सीमा म्हणते माझीच चूक झाली, मी ती आग विझवायला गेले असं म्हणून ना तिकडनं बाहेर निघून जाते. तर प्रेक्षकांनो समीर विचार करत उभा राहिलाय तिथेच. आता तो काय डाव खेळतोय किंवा काय करतोय बघा. तेवढ्यात ना आई इकडे बाबांना शोधत येत आहेत आणि म्हणतात, हाक मारतात बाबांना, अहो मला जरा तुमच्याशी बोलायचं होतं. बाबा म्हणतात बोल काय बोलायचंय? तर आई म्हणतात अहो ती माझी मैत्रीण आहे ना सुमन, ती सांगत होती ना की एक स्पर्धा आहे त्याच्यात भाग घे म्हणून. तर बाबा विचारतात कसली स्पर्धा? तर आई म्हणतात की असली स्पर्धा म्हणजे जेवणाची वगैरे स्वयंपाकाची वगैरे. तर आई म्हणतात विचार पुढे सांगतात की म्हणजे जे कोणी या स्पर्धेत जिंकेल ना तर त्याला 5 लाखाचा बक्षीस आहे. आणि मग बाबा एकदम ना कसे गप्प बसतात. तर आई म्हणतात म्हणून म्हटलं होतं की मी भाग घेते. तर बाबा आईंना समजावायचा प्रयत्न करतात, म्हणतात शुभा आता स्पर्धेत घेऊन आपण भाग घेऊन आपण कर्ज फेडणार आहोत का असं बाबा विचारतात. तर आई म्हणतात अहो म्हणजे काय आहे, मी म्हणत होते, तर बाबा एकदम म्हणतात मला हे पटलेलं नाहीये, पण तुझे निर्णय घ्यायला तू समर्थ आहेस असं सांगतात. म्हणजे पटलेलं नाही पण सांगतात आणि तुझे निर्णय तू घे पण सांगतात. काय चाललंय बघा बाबांचं सुद्धा. तर आता मकरंद ऑफिसमधून आलेला आहे आणि त्याला घमंडे इथे सोडायला आलेत. तर मकरंद म्हणतो बास बास माझं घर आलं घमंडे, चला thank you वगैरे चालू असतं. तोपर्यंत मकरंद विचारतो घमंडेना, घमंडे ते जरा बोलायचं होतं तुमच्याशी. तर ऑफिसमध्ये सीमा वहिनी कशासाठी आल्या होती किंवा वहिनी का आल्या होत्या? तर घमंडे म्हणतो नाही हो मला नाही माहिती. तर मकरंद म्हणतो तुम्हाला माहिती नाही? तर घमंडे सांगतात खरंच माहिती नाही. अहो पण घमंडे तुम्ही तिथेच होतात ना ऑफिसमध्ये, म्हणजे जेव्हा वहिनी आल्या होत्या तेव्हा तुम्ही केबिनमध्येच होतात, तरी तुम्हाला काही माहिती नाही. तर आता घमंडे कसा बोलतोय बघा, तो म्हणतो मकरंदजी अहो पाण्यात राहून सुद्धा मी आता कोडगा राहायला शिकलोय. आता ज्या कामाशी माझा संबंध नाही त्यात मी पडत नाही. आता तिथे जरी असलो तरी मी माझे कान आणि डोळे बंद करून ठेवले होते वगैरे असं उत्तर देतो आणि म्हणतो आता तुमच्या वहिनी मॅडमशी काय बोलल्या किंवा मॅडम सीमा वहिनींशी काय बोलल्या यातलं मला खरंच काही माहिती नाहीये. तेव्हा हे प्रश्न तुम्ही एकतर तुम्ही वहिनींना विचारा नाहीतर मॅडमना विचारा, असं एकदम घमंडे सांगतात. तर मकरंद म्हणतो घमंडे काही नाही ठीक आहे जा असं म्हणून सांगतो. आता घमंडेनं कसं उत्तर दिलं बघा मकरंदला आणि मग घमंडे आता तिकडनं निघून जातात. आता इथून पुढे इंटरेस्टिंग पार्ट सुरू होणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि एपिसोड हा शेवटपर्यंत बघा, कारण आत्ताच खरा आपल्याला गोंधळ काय तो समजणार आहे. समीर आता डायरेक्ट आईबाबांच्या समोर लॅपटॉप घेऊन उभा राहिला आणि म्हणतो मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तर आई विचारतात काय सांगायचंय तुला? आणि प्रेक्षकांना हे जे काही सगळं बोलणं चालू आहे ना ते आत्याबाई दरवाजाच्या आडून ऐकतायत. तर समीर सांगतो इकडे पंपरूममध्ये ही लाग लागलेली आहे ना ती हा म्हणजे अपघात नाहीये, तर ती जाणून बुजून कोणीतरी लावली आहे. तर आई आणि बाबा सुद्धा शॉक होतात आणि काय असं एकदम विचारतात. आणि सीमा बघा कशी एकदम बघते समीरकडे. आई म्हणतात असं कसं असेल विचारतात, म्हणजे फायर ब्रिगेडवाले ते काय म्हणाले ना शॉर्ट सर्किटनं आग लागली ना वगैरे असं म्हणून. तर बाबा पण हो म्हणतात. तर समीर म्हणतो नाही आई, कुणाला तरी माहिती होतं की तो मिक्सर फॉल्टी आहे आणि ज्या माणसाला हे सगळं माहिती होतं त्याच व्यक्तीने ना हे सगळं केलेलं आहे, मुद्दामून केलंय. समीरचं स्पष्टीकरण ऐकून ना सीमा जरा अशी गप्पच बसते. आई विचारतायत एकदम अरे पण हे सगळं कसं शक्य आहे, अगदी कानाबिनावर हात घेते बरं का सीमा. आईने विचारल्यानंतर समीर म्हणतो मी पण तोच विचार करतोय की हे कसं काय नाही, म्हणजे स्विच आपण बंद केला होता, मिक्सर मी स्वतः बाजूला काढून ठेवला होता, मग आपोआप तो मिक्सर जाऊन तिथे चालू कसा झाला आई, असं आता समीरनं विचारल्यानंतर आई सुद्धा विचार करतात आणि बाबा सुद्धा विचार करतात बरं का या गोष्टीवर. तर सीमा तेवढ्यात बोलायचा प्रयत्न करत असते, समीर अरे काहीतरी काय बोलतोयस, बाहेरून कोण येणार आहे आग लावायला असं विचारते. आणि मग प्रेक्षकांनो समीर सीमाकडे बघतो आणि म्हणतो बाहेरच्या माणसाने आग लावली असं मी म्हणतच नाहीये. तर आई पण म्हणतात अरे हो मी जागी होते, सीमाचा कॉल सुरू होता, आता सीमाकडे बघून बोलतायत बरं का आई. आणि म्हणतात पुढे बाहेर जर कोणी आलं असतं तर आम्हाला दोघींना काही कळलं नसतं का असं विचारतायत आई. तर समीर म्हणतो आई मी तेच तर म्हणतोय की बाहेरच्या माणसाने आग लावले हे गरजेचं नाहीच आहे असं सांगतो पुढे. आणि आता प्रेक्षकांनो सीमा बघा कशी म्हणजे अशी शॉक होऊन बघते त्याच्याकडे, कारण तिचं नाव येईल भीती आहे ना तिच्या मनामध्ये. बाबा म्हणतात समीर तू काय बोलतोयस तुझं तुला तरी कळतंय का? तर समीर आता लॅपटॉप ओपन करतो तो आणि त्याचे काही CCTV footage आहे ते दाखवतो, हे बघा असं म्हणून.
तर त्या CCTV फुटेजमध्ये ना रेकॉर्डिंग झालेलं ते विंडो दाखवत आहेत की चालू आहे रेकॉर्डिंग आता म्हणजे, आणि एकदम अचानक रेकॉर्डिंग बंद झालं, डायरेक्ट ब्लॅकआउट असं सगळं दाखवलंय आणि मग कुणालाच काही कळत नाहीये प्रेक्षकांना. तर समीर आता त्याच्या पुढचं स्पष्टीकरण देतो की बाबा हे आग लागेपर्यंतचं फुटेज आहे, ते जेव्हा आग लागली त्याचं फुटेज कुठे आहे असं समीर विचारतो. आणि आत्याबाई बघा कशा बघतायत आतून. आई विचारतात असं कसं होईल, अरे कोण कशाला आग लावेल असं म्हणेपर्यंत आई स्वतः गप्प झाल्यात. आणि मग आई बाबांकडे एकदा बघतायत आणि मग आई एकदम म्हणतात म्हणजे तुला असं म्हणायचंय की कोणीतरी मुद्दामून कॅमेरा बंद केला आणि मग आग लावली असं तुला शंका आहे का? तर बाबा सुद्धा बघतायत. तर समीर म्हणतो अगं एक्झॅक्टली कॅमेरा ऑफ झाला, आग लागेपर्यंतचं फुटेज जे काही आहे ते आपल्याला दिसायला नको का, असा प्रश्न समीरने इथे विचारला. आणि मग प्रेक्षकांनो बाबा म्हणतात म्हणजे कोणीतरी कॅमेरा आधी बंद केला आणि मग आग लावली. तर आत्याबाई कशा लक्ष ठेवून आहेत बघा तिकडनं, अगदी जे चालू आहे त्यांचं बारीक असं निरीक्षण. तर आई एकदम म्हणतात समीर प्लीज असं बोलू सुद्धा नकोस रे बाबा, मला एकदम धडधडायला लागलं बघ, असं आई म्हणतात. आणि मग समीर म्हणतो आई या सगळ्याचा मला सगळ्यात जास्त त्रास होतोय, आता ना मला असं वाटायला लागलं की आपण आपल्या घरात सुद्धा सुरक्षित नाही आहोत. तर सीमा बघा कशी बघतेय समीरकडे. समीरच्या या सगळ्या वाक्यावर ना बाबा म्हणतात समीर तुला काय बोलतोय तुझं तुला तरी कळतंय का? तर समीर म्हणतो हो मी म्हणजे नाईलाज आहे बाबा, पण मला बोलावं लागतंय, कितीदा तरी मी टाळतोय पण तरी पण मला हे सगळं बोलावं लागतं, कारण आव लावणारी व्यक्ती जी काही आहे ती याच घरातली आहे असं आता समीरनं परत एकदा जसं ठामपणे सांगितलंय. आणि मग आई म्हणतात समीर उगाच तू काहीतरी बोलू नकोस हा. तर समीर म्हणतो अगं आई मी तेच सांगतोय की हे बाहेरच्या माणसाचं काम नाहीये, घरातल्या माणसाचं काम आहे, कारण घरातल्या माणसालाच माहितीये की स्विच इथे आहे असं म्हणून सांगतो. बाहेरचा माणूस कसा येईल घरामध्ये, म्हणजे कुणी केलंय, घरातल्याच माणसांनी केलंय ना, असं ओरडून ओरडून तो सांगायचा प्रयत्न करतोय. तर आई म्हणतात समीर तू खूप मोठा आरोप करतोयस असं म्हणून. तर आई मी जे बोलतोय ना असं म्हणेपर्यंत ना तिकडे आता प्रेक्षकांना मकरंद आलाय बरं का. त्यामुळे समीर डायरेक्ट मकरंदला म्हणतो मकरंद मला तुझ्याशी बोलायचंय. मकरंदचा ॲटिट्यूड बघा कसा चालू आहे तो. मकरंद लगेच कसा म्हणतो दादा अरे मी आत्ता ऑफिसमधून आलोय, मी जरा फ्रेश होतो आणि मग बोलतो तुझ्याशी. तर समीर त्याला म्हणतो नाही काही फ्रेश व्हायची गरज नाहीये, आता या क्षणी मला तुझ्याशी बोलायचं असं समीरनं ऑर्डर सोडली बरं का. तर मकरंद त्याला म्हणतो पण मला आता या क्षणी तुझ्याशी बोलायचं नाही असं तो सांगतोय. आणि आता प्रेक्षकांना या दोघांची हमरीतुमरी सुरू होणार आहे बघा. तर समीर डायरेक्ट त्याच्याजवळ जातो आणि म्हणतो ए नकला बिकला करायची गरज नाहीये, हा आता मला आता बोलायचंय म्हटलं ना मी बोलायचंय, चल इथे उभा राहा आणि ये चल, असं एकदम तो ॲटिट्यूड दाखवतोय बरं का समीर सुद्धा. तर मकरंद आता बॅग बिग फेकतो आपली आणि मग तो त्याच्या जवळ येतो समीरच्या आणि म्हणतो बोल तुला काय बोलायचं आहे. स्वीटी आणि शमिका पण तेवढ्यात येऊन उभ्या राहिल्यात. आत्याबाई तर सगळा सिनेमा बघितल्यासारखं अडून अडून बघतातच आहे. तर समीर विचारतोय आता लगेच काय केलंयस तू असं म्हणून विचारतो. तर मकरंद म्हणतो सकाळी ऑफिसला गेलो होतो, आता घरी आलो, आता फ्रेश होणार. तर समीर म्हणतो विचारतो डायरेक्ट काल रात्री तू काय केलंस मकरंद? आणि मग प्रेक्षकांना बघा हा पुढे आता कशी लिंक लागते ती. मकरंद पण शॉक होऊन बघतोय कसा आणि सीमा पण विचार करते काहीतरी नेमकं काय घडलंय ते.
तर प्रेक्षकांनो, मकरंद तिकडनं निघून जात असतो तेवढ्यात समीर त्याचा हात धरून त्याला धरतो आणि म्हणतो निघून नाही जायचं, निघून जायचं नाही. आणि आई आणि बाबा सगळे असे एकदम बघतायत समीरच्या ह्या वेगळ्याच रूपाकडे. सीमा पण जरा अंदाज घेते नेमकं काय चाललंय ते. समीर एकदम म्हणतो मकरंदला, ही सगळी नाटकं माझ्यासमोर नाही करायची. आई बाबा पंपरूममध्ये आग मकरंदने लावली असा डायरेक्ट आरोप ना समीरने केलाय. आणि प्रेक्षकांनो, हा आरोप ऐकून बाकी सगळ्यांना धक्का बसलाय. आत्याबाई बघा कसं बरोबर आहे असं म्हणजे तिकडे मजा मजा घेत आहेत. मकरंद विचारतो, काय शुद्धीत आहेस ना तू दादा, तू असं विचारतो, तू काय बोलतोयस, तुझं तुला तरी कळतंय का, असं मकरंद विचारतोय आता समीरला. तर प्रेक्षकांनो, समीर म्हणतो मला सगळं कळतंय रे. तर मकरंद विचारतो मला काय दुसरे काय कामधंदे नाहीत का तुमच्या त्या केटरिंग कंपनीला आग लावल्याशिवाय, असं विचारतोय मकरंद. तिरसटच बोलतो मकरंद सुद्धा. आणि मग तो म्हणतो आतापर्यंत मी खूप ऐकून घेतलं तुझं, पण इथून पुढे तुझे असले बिनबुडाचे आरोप मी खपवून घेणार नाही, अशी धमकीच देतोय बरं का मकरंद आता समीरला. तर आता बाबा मध्ये बोलतात आणि म्हणतात समीर हे तू कोणत्या बेसिसवर बोलतोयस? तर बाबांकडे समीर जाऊन म्हणतो अहो मगासपासून सांगतोय ना मी बाबा की आग लावण्याआधी कोणीतरी कॅमेरा बंद केलाय. आणि मग प्रेक्षकांनो, समीर मागचं आठवून म्हणतो या घरात आधी हा कॅमेरा कोणी बंद केला होता, मकरंदने केला होता ना, असं आता बोट मकरंदकडे परत दाखवतोय समीर. आणि मग प्रेक्षकांनो बघा सगळे मकरंदकडे बघतायत. सीमा मात्र या सगळ्याचा आनंद घेते, कारण स्वतःचा आता मकरंदवर गेला, मकरंद आणि समीरमध्ये भांडण होणार हे सगळं तिला आवडतंय. समीर पुढे म्हणतो त्याने कॅमेरा बंद करून तिथे जाऊन पैसे ठेवले होते, चोरून ठेवले होते. आता मी तुम्हाला सांगतो बाबा की मुळात त्याला त्या दिवशी पैसे ठेवायचेच नव्हते. हा तिथे बघायला गेला होता की या रूममध्ये आपल्या भावाच्या या बिझनेसमध्ये घातपात कसा घडवता येईल हे तो त्या दिवशी शोधायला गेला होता. असं आता समीर लगेच मकरंदकडे बघून म्हणतोय. प्रेक्षकांना आत्याबाई तर खुशीतच आहेत. तर इकडे मकरंद डायरेक्ट म्हणतो ओ इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर तुम्ही काय बोलताय ते तुम्हाला कळतंय का? मी एकदा कॅमेरा ऑफ केला म्हणून कायम मीच करतो, असले कसले तू फालतू निष्कर्ष काढताय तुम्ही, असं एकदम मकरंद चिडून विचारतोय इकडे. आणि प्रेक्षकांनो, मकरंद पुढे म्हणतो या घरात आपण 9 लोक राहतो, कॅमेराचा स्विच कुणीही बंद करू शकतं. आणि हे ऐकल्यानंतर सीमा बघा कशी लगेच जरा सावध होते. आणि आता मकरंद पुढे म्हणतो की त्यामुळे मी ऐकून घेतोय म्हणून तू काही नाही बोलायचं, असं एकदम तो सांगतो. मी सहन करणार नाही असं एकदम ठणकावून सांगतोय बरं का समीरला. तर समीर म्हणतो की आम्ही पण सहन करतो म्हणून तुझं वाटेल तसं वागणं आम्ही सहन करून घेणार नाही, असं समीर सगळं सांगतो. स्वीटी बिचारींना मकरंदच्या बाजूने बरं का, तिला पण पटतंय. तर आई विचारतात एक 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 मिनिट समीर, मकरंद असं का करेल? तर समीर आता ओरडून म्हणतो आई तुला कसं कळत नाहीये ग, अगं सिंपल आहे ग, ही कंपनी, हे आपलं घर, म्हणजे हे सगळं जळालं, कंपनी जळाली तर सगळ्यात जास्त फायदा कुणाचा होणार आहे आई, असं विचारतोय बरं का समीर. आता नारडाबाईचा फायदा होणार आहे आपलं सगळं हे जळाल्यानंतर, आणि हे आपले राजपुत्र हे त्यांच्या हाताखाली काम करतात बरोबर ना, असं विचारतोय बरं का समीर सुद्धा. आणि मग समीर म्हणतो कंपनीचं आता नाव व्हायला लागलंय, तिला कळायला लागलंय, म्हणजे नारडाबाईला कळालंय की कंपनी आता मोठी व्हायला लागली तर तिच्या पोटात आता दुखतच असणार.
कशावरून नारडाबाईने त्याला हे सगळं करायला सांगितलं नसेल असं समीर आता प्रश्न विचारतो आणि म्हणतो, कोण जाणे नारडाबाईंनी सांगितलंही नसेल, पण ह्याने आपलं डोकं चालवलं असेल, ह्याला हिरो बनायची फार हौस आहे, त्यामुळे ह्याने केलं असेल सगळं. तर सीमा मात्र मात्र खुशीत असते आणि हसते ती हे सगळं बोलणं ऐकून. तर आई मात्र धक्का बसल्यासारखं सुन्न होऊन अशा तिथेच उभ्या आहेत. आणि पुढे प्रेक्षकांनो समीर एकदम म्हणतो की हा त्या नारडाबाईचा पित्ता आहे, तुझा मुलगा मकरंद किल्लेदार नाहीये. आता मकरंद ओरडून म्हणतो, ओ समीर किल्लेदार असं म्हणून, म्हणजे आता गप्प बसा नाहीतर ना मी असं म्हणून. तर समीर म्हणतो, नाहीतर काय करशील? तर मकरंद म्हणतो, नाहीतर ना मी आता विसरून जाईल की तू माझा मोठा भाऊ आहेस, ते कळलं का असं म्हणून मकरंद डायरेक्ट ना समीरची कॉलर धरतोय बरं का प्रेक्षकांनो. इकडे हे एक नवीनच काहीतरी चित्र बघायला मिळालं इकडे. बाकी सगळ्यांना धक्का बसलाय, समीरची डायरेक्ट कॉलरच धरली बरं का. तर समीर म्हणतो, तू स्वतःच्या आई वडिलांना विकून खाल्लंस आणि तुझ्या लक्षात येईल का मी तुझा मोठा भाऊ आहे असं म्हणून. जे दोघांच्या भावांची हमरातुमरी चालू झाली बरं का, दोघांनी एकमेकांचे कॉलर धरले इकडे. शमिका पण घाबरून बघतीये इकडे दोघांकडे, कळतच नाही एकदम काय झालं ते. स्वीटी मकरंदच्या बाजूने आहे हे आपल्याला कळेल बरं का, कारण शेवटच्या भागात कळेल, कारण मकरंदने काही केलंच नाहीये इथे. तर आईकडनं बाबा म्हणतात, अरे मकरंद समीर सोडा, काय करताय हे? समीर मी काय म्हणते, मकरंद सोड, अरे हे काय लहान आहात का तुम्ही असे हमरी तुमरीवर यायला असं आई विचारतात आणि विचारतात हे संस्कार केलेत का मी तुमच्यावर? तर लगेच समीर म्हणतो, कुठल्या संस्कारांबद्दल बोलतेस आई तू असं म्हणून ओरडून विचारतो बरं का आईला सुद्धा आता. आणि म्हणतो, हा आहे ना हा, याने ना संस्कार कधीच ते धाब्यावर बसवलेत असं म्हणतो मकरंदकडे बघून. लोकांना फसवेल असे आईने संस्कार केले नव्हते आपल्यावर, काय केलंस तू, फसवलंस ना तू लोकांना, लोकांना लुटायचं, घरातल्या माणसांना लुबाडायचं नाही, हे आईने संस्कार केले नव्हते, तू उलटच केलंस, घरच्यांना लुबाडलंस, लुटलंस त्यांना. एक नंबरचा खोटारडा माणूस आहे खोटारडा असं समीर मकरंदची कॉलर धरून म्हणतोय बरं का परत इकडे. आणि प्रेक्षकांनो बाबा आणि सगळे असे जे सुन्न होऊन बघतायत. तर समीर म्हणतो, अरे तू सख्या भावाचा बिझनेस जाळलास रे. तर मकरंद म्हणत असतो ओरडून की मी नाही लावला. तर समीर परत म्हणतो, नाही तूच लावलीस आग. तर मग मकरंद म्हणतो की नाही मी नाही आग लावली. तर समीर विचारतो कुणी लावली आग? आणि मग मकरंद म्हणतो की तू आरोप करू नकोस. या दोघांची हमरातुमरी बघून सीमा बघा कशी उड्याच मारते मनातल्या मनात. समीर परत ओरडून विचारतो, सांग ना मग आग कोणी लावली, तू नाही लावलीस तरी. आणि मग प्रेक्षकांनो मकरंद हळूच असा बॉम्ब फोडल्यासारखा म्हणतो की तुझ्या बायकोला विचार असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांनो आता सगळे शॉक होऊन परत सीमाकडे बघायला लागतात. आत्याबाई तर फुल ऑन सिनेमाचा आनंद घेतात बरं का दरवाजाच्या आडून आडून. आणि जेव्हा समीरला मकरंद इथे म्हणतो तुझ्या बायकोला विचार असं म्हणून, तर सीमा लगेच सतपप होते. मकरंद म्हणतो की आज नारडा मॅडमना भेटायला ती का आली होती भेटायला, हे विचार जाऊन तुझ्या बायकोला, हे विचार आधी तिला. आता सीमा शॉकून बघा कशी धक्का बसतोय तिला. तर प्रेक्षकांनो सगळ्यांचं लक्ष आता सीमाकडे गेलंय. काय सीमाची चोरी पकडली जाईल का, तुम्हाला काय वाटतं ते बघूया. तुझ्या बायकोला जाऊन आधी विचार तू नारडाबाईंकडे का गेली होती ती, आणि मग तू माझी कॉलर धरून माझ्याशी बोलायला असं आता समीरला मकरंदने परत सांगितलं. आता समीरचा मोर्चा वळालाय सीमाकडे.
बघा प्रेक्षकांनो, समीर कसा बघतोय सीमाकडे ते आणि सगळ्यांचं लक्ष आता सीमाकडे आहे. काय उत्तर देईल सीमा, काय ततपप करेल? तर समीर विचारतो, तू त्या नारडाबाईकडे का गेली होतीस? तर सीमा म्हणते, ते मी म्हणजे असं तसं चाललंय तिचं. शमिकाला मात्र आता म्हणजे की असं सीमाचं काय रूप बाहेर येईल असं ती हाताची घडी घालूनच बघते. आत्या पण बघा कशा बघताय. तोपर्यंत नाही म्हणतात, पुन्हा हे तू सांगायला म्हणजे आता बोलू नकोस की तू हातापाया पडायला गेली होतीस वगैरे असं म्हणून पुन्हा असं खोटं बोलू नकोस. तर सीमा म्हणते, तुम्ही असे सगळे माझ्याकडे नका ना येऊ एकदम, असं एकदम म्हणते बरं का सीमा सुद्धा. आणि मग प्रेक्षकांनो, सीमा आता काय उत्तर देते? तर सीमा म्हणते की ॲक्च्युली ते काय झालं ना, तुला आठवतंय ना की मी मागच्या वेळेला ते 10 लाख रुपये घेतले होते नारडा मॅडमकडून, तर तो हिशोब पूर्ण झाला होता, पण रिसीट राहिली होती माझी घ्यायची, म्हणून ती रिसीट घ्यायला गेले होते, कारण गेले काही दिवस मला त्यांच्या ऑफिसमधून सारखे फोन येत होते. आज मला वेळ मिळाला होता म्हणून मी तिकडे गेले, असं सीमा आता उत्तर देते. प्रेक्षकांनो, बाबा जरा गप्पच बसतात या सगळ्यात, आता काही बोलत नाहीयेत. तर समीर म्हणतो की ही गोष्ट तू मला का नाही सांगितलीस? तर आपला विषय झाला नाही असं सीमा उत्तर देते त्याला. तर समीर म्हणतो, अगं विषय झाला नाही, रोज आपण दिवसभरात काय काय घडलं या सगळ्या गोष्टींवर बोलतो, चर्चा करतो, ह्या सगळ्या गोष्टींवर बोलतो, बरोबर आहे ना? मग हा विषय झाला नाही असं कसं होईल? कारण सांगितलं का नाही सांगितलंस तू मला ही सगळी गोष्ट, असं सीमाला समीर ओरडतोय. तर मकरंद एकदम म्हणतो, आई बाबा बघितलत ना ह्या दोघांची नाटकं बघितलीत का? आता मकरंदने वेगळंच नाटक चालू केले बरं का. मकरंद पुढे म्हणतो, ही तिथे रिसीट वगैरे काही घ्यायला गेलीच नव्हती. मला तर शंका आहे की या दोघांचं त्या नारडा मॅडम सोबत वेगळंच काहीतरी चालू आहे, वेगळंच काहीतरी म्हणजे घोटाळा करतायत असं आता मकरंद आरोप करतोय. आणि मकरंद पुढे म्हणतो, पंप रूमला आग सुद्धा यानेच लावली. तर समीर त्याच्या अंगावर येतो आणि म्हणतो, हे ना फसवेगिरीचे धंदे मला जमत नाहीस, आई वडिलांच्या नावाला तू कलंक आहेस, कलंक, असं समीर मकरंदला म्हणतो. तर मकरंद एकदम म्हणतो, हो मग तू किती तुझी भक्ती तर मी पाहतोच आहे काय चालली ती. आणि मग मकरंद म्हणतो, स्वतःत काडीची हिंमत नाही म्हणून बायकोला पुढे पुढे करून तिच्याकडून सगळी कामं तू बरोबर करून घेतोस, असा आरोप मकरंदने लावलाय बरं का समीरवर. आणि प्रेक्षकांना आता ह्या दोघांचं भांडण बघा कुठल्या टोकाला जाणार आहे ते. समीर एकदम ओरडतो मकरंद असं म्हणून, तर मकरंद म्हणतो, ए ए आवाज खाली करायचा, समीर किल्लेदार आवाज खाली ठेवायचा. आणि हसत म्हणतो तिरसटपणाने की आधी तुझ्या बायकोला कंट्रोलमध्ये ठेव आणि मग तू माझ्यावर आवाज चढव, मग माझ्याशी बोल. तर समीर गप्पच बसतो त्याचं हे बोलणं ऐकल्यानंतर मकरंदचं. आणि प्रेक्षकांनो बघा पुढे काय घडणार आहे ते. समीर ना आता सीमाकडे बघतोय, तर सीमा रागाने मकरंदकडे बघते, असं सगळं चालू आहे. मकरंद तेवढं सगळं बोलून तिकडनं निघून गेलाय. आत्याबाई मात्र तिकडनं मान डोलावा तिथंच उभ्या आहेत आनंद घेत, असं वेगळ्याच ह्यानं बघत. आणि प्रेक्षकांना आता सगळ्यांनाच प्रश्न पडला की नेमकं काय खरं काय खोटं ते. आई अशा सुन्नपणे तिथेच उभ्या आहेत. तर उद्याच्या भागामध्ये मकरंदवर आळ येऊ नये म्हणून तू सीमाचं नाव घेतेस असं समीर स्वीटीला म्हणत असतो. तर स्वीटी म्हणत असते, नाही समीर दादा, तर समीर पुढे म्हणतो की मला आत्ताही असंच वाटतंय की मला अजून वाटतंय मकरंदनेच आग लावली. तर मकरंद आता स्वीटीला जाऊन झापतोय आणि म्हणतो की माझ्या बाजूने बोलायची काही गरज नाहीये, परत जर त्या माणसाशी बोलताना दिसलीस तर स्वीटी याद राख. तर बाबा वेगळंच इकडे आईशी बोलतायत, नेमकं काय बोलणार आहेत, आई त्या स्पर्धेमध्ये भाग घेतात का किंवा केटरिंग कंपनी नवीन उभी राहील का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ना उद्याच्या भागात मिळतीलच. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघत राहा आई बाबा रिटायर होत आहेत. आणि प्रेक्षकांना उद्याच्या भागामध्ये पोलीस सुद्धा भेटायला आलेत आता समाचार घ्यायला, ते समीरशी बोलणार असं म्हणतात, नेमकं काय बोलतात ते जाणून घेऊया, त्याच्यासाठी सबस्क्राईब करा.